नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchen. आज आपण झटपट असे पितृपक्ष विशेष भरडाचे म्हणजेच हरभरा डाळीचे वडे तयार करणार आहोत. यामध्ये आपण हरभरा डाळ भिजून वगैरे न घेता किंवा भाजणी न करता हे वडे आपण तयार करणार आहोत. भाजणी न करता किंवा मग डाळ न भिजवता जरी हे वडे तयार केले तरी अगदी शेवटपर्यंत थंड झाल्यावरही हे खुसखुशीत आणि छान टंब फुगलेले राहतात. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
पितृपक्षात बनवलेले जाणारे हरभरा डाळीचे वडे बनवण्यासाठी इथे मी डाळ कच्चीच घेतलेली आहे, भाजून वगैरे घेतली नाही किंवा भिजून घेतली नाही. खूप जण ही डाळ भिजून वडे करतात किंवा यामध्ये उडदाची डाळ घालतात, भा काढताना तांदूळ घालतात, या पद्धतीने करतात, पण मी ही माझ्या पद्धतीनं करत आहे. हीच फक्त हरभरा डाळ मी एक वाटी घेतली. फक्त हरभरा डाळ ओल्या कपड्यांनी स्वच्छ पुसून घेतली, कारण याला आपण हरभरा डाळ टिकण्यासाठी पावडर वगैरे लावून ठेवतो, त्यामुळे एक छान ओला कपडा करायचा आणि त्याने ही पुसून घ्यायची. आता ही जी हरभरा डाळ आहे ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फार पीठ नाही करायचं, रवाळ अशी आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता ही डाळ आपण अशी रवाळ अशी वाटून काढून घेतलेली आहे. हा भरडा तुम्ही भाजीसाठी पण वापरू शकता, पीठ पेरून जी भाजी करतो ना आपण त्यासाठी. आता हे पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे. मी यामध्ये एका भांड्यामध्ये हे भरड काढून घेते, पूर्ण आपण काढून घेतली डाळीचं. आता यामध्ये धने आणि जिरेपूड एक अर्धा चमचाभर टाकून घ्यायची. धने आणि जिरे मी भाजून घेतलेले आहेत. ओवा घेतलाय मी अर्धा चमचा, तो हातावरती थोडासा क्रश करून टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा भरून हिंग टाकून घ्यायचा आहे. थोडीशी हळद टाकायची यामध्ये, तिखट टाकून घ्यायचं आहे आवश्यकतेनुसार, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता यामध्ये भाजून घेतलेले तीळ आहेत हे दोन चमचे टाकून घ्यायचेत. एरवी याचे जर भरडाचे वडे केले तर शक्यतो तीळ टाकल्या जात नाहीत, फक्त हे भरडाचे वडे बनवतात. पितृपक्षाच्या वड्यामध्येच हे तीळ वापरतात, म्हणजे माझ्याकडे तरी तशी पद्धत आहे. आणि ही एक चमचाभर उडदाची डाळ मी दोन तास भिजत घातलेली आहे, ती यामध्ये टाकून घ्यायची. उडदाची डाळ पण नेहमी आपण जर भरडाचे वडे केले तर त्यात वापरत नाहीत, पितृपक्षामध्येच ही वापरले जाते. मोहनासाठी थोडंसं तेल टाकून घ्यायचं एक पळीभर, म्हणजे यानी वडे छान खुसखुशीत होतात. स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर घालून घ्यायची आहे. आता हे सर्व जिन्नस आधी आपण कोरडेच एकत्र करून घेऊया. हाताने किंवा मग चमच्याने तुम्ही करू शकता. मी शक्यतो हातानेच मिक्स करून घेते, म्हणजे व्यवस्थित हे मिक्स होतं.
आता हे छान मिक्स झालंय. इथं मी गरम पाणी घेतलंय. गरम पाण्यातच शक्यतो हे भिजवून घ्या, म्हणजे हे व्यवस्थित भिजलं जातं. थोडं थोडं पाणी टाकून हे छान भिजवून घ्यायचंय. गरम असताना शक्यतो हाताने मिक्स नका करू, चमचा वापरा. जरी हे आता असं पातळसर दिसलं तरी हे आपला कोरडा भरडा असल्यामुळे हे व्यवस्थित पाणी असं सोकलं जातं याच्यामध्ये आणि त्यामुळे छान असं हे मिश्रण तयार होतं. थोडंसं पाणी आपण अजून टाकून घेणार आहोत आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट हे पीठ आपल्याला असंच सैलसर भिजून झाकून ठेवायचं आहे. हे पीठ छान मुरलंय आपलं, पाहू शकता तुम्ही. थोडासा तेलाचा हात लावायचा आणि हे छान गोळा करून घ्यायचं आपल्याला. इतपतच हे सैलसर करा, नाही तर वडे असे निब्बर बनतात. आता हे व्यवस्थित झालेलं आहे पीठ आपलं. तुम्हाला आधी याचे गोळे करून ठेवायचे असले तर तसे ठेवू शकता किंवा मग करत करत पण तुम्ही करू शकता. हे थोडेसे तयार करून घेतीये लाट्याच्या. पाहिजे तसे छोटे मोठे तुम्ही वड्याचे हे बोट्या ह्याच्या करून घ्यायचे आहेत. आधीच असं करून ठेवलं तर पटपट आपण वडे तयार करायला सोपं जातं. आपण हे भिजवलेल्या पिठाचे छान गोळे करून घेतलेले आहेत. एक पोळपाट घेतला आहे मी. पॉलिथिन किंवा मग बटर पेपर तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही इथं वापरू शकता. मी इथं पॉलिथिन वापरते. थोडंसं तेल लावून घ्यायचे पॉलिथिनला. या वड्यांसाठी वरतून पण तीळ लावले जातात, त्यामुळे मी पॉलिथिनवरतीच तीळ टाकून घेते. आणि एक लाटी घ्यायची किंवा मग गोळा घ्यायचा आणि व्यवस्थित हाताने असं दाबून हे प्रेस करायचे. तुम्ही हातावरती पण बनवू शकता असे असे करून, मी ते पण दाखवते तुम्हाला, किंवा मग हे असं पण बनवू शकता. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही हे बनवायचे. फार जाड नाही व फार पातळ नाही असा हा वडा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं पसरून झाल्यानंतर वरतून पण आपण तीळ टाकून घ्यायचे. ही जी पॉलिथिन आहे ती व्यवस्थित ह्या साईडला करून घ्यायची. असं एखादं प्लेन डब्याचं झाकण किंवा मग असा प्लेन डब्बा किंवा वाटी तुम्ही घ्यायची आणि यावरती थोडंसं प्रेस करायचं आहे. म्हणजे हा सगळा सारखा छान असा पसरला जातो आणि एकसारखा हा वडा तयार होतो. आपला हा वडा आपण काढून घेऊया. व्यवस्थित आपला वडा हा तयार आहे. एका ताटामध्ये काढून ठेवूया. अजून एक वडा त्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवतीये. पुन्हा तेल लावून घ्यायचंय, थोडेसे तीळ टाकून घ्यायचे.
एक लाटी घ्यायची आणि हे प्रेस करून घ्यायचे. पुन्हा हाताला थोडं तेल लावा म्हणजे हे चिटकले जात नाही. या पद्धतीनं ही एक पद्धत झाली. अगदी सोपी पद्धत एक मी तुम्हाला दाखवते. अजून एका पद्धतीनं दाखवते. हाताला तेल लावून घ्यायचंय. ही माझी पद्धत आहे अगदी. हे पटपट वडे तयार होतात. हातावरती असे हे थापून घ्यायचे. फक्त हाताच्या या भागाचा वापर करायचा म्हणजे हे व्यवस्थित असे थापले जातात. पॉलिथिनपेक्षाही फास्ट हे वडे तयार होतात. वरतून याला तेल लावून घ्या. दुसऱ्या साईडनं पण आपण ह्या तेल लावून घ्यायचे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती तुम्ही त्या पद्धतीनं तुम्ही हे करून घ्यायचे. मी शक्यतो अशा पद्धतीनं हे तयार करते. आता सर्व वडे आपण हे तयार करून घेऊया. या पद्धतीनं आपण हे भरडाचे वडे तयार करून घेतले. आता ते वडे तळण्यासाठी इथं मी तेल गरम करायला ठेवले. तेल आपलं गरम झालं का ते पाहूया. छोटंसं पिठाचा भाग टाकून घ्यायचा. टाकल्या टाकल्या वरती आले की तेल हे व्यवस्थित गरम झाले. गॅस आता मीडियम करूया, फार मोठा नाही व फार एकदम कमी नाही. आणि यामध्ये वडा टाकून छान असा तळून घ्यायचा आहे आपल्याला. मीडियम हीटवरतीच तळा म्हणजे आतपर्यंत वडे हे छान तळले जातात. वडे तळताना बऱ्याच वेळेला तीळ हे निघल्या जातात. तीळ निघतातच, काही हरकत नाही, तेलामध्ये राहतात. आता हे आपले बुडबुडे बरेचसे तळणातले कमी झालेले आहेत आणि वड्याला कलर पण छान आलेला आहे. आता हा वडा आपला तळून झालेला आहे. याच पद्धतीनं दुसरा पण वडा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. एका वेळेला दोन टाकले तरी काही हरकत नाही. तेलाचं प्रमाण जसं असेल तसं तुम्ही वापरायचे, पण एकदम जास्तही टाकले तर एखाद्या वेळेस विरघळले जातात. आता एका जाळीवरती मी टिश्यू पेपर टाकलाय, त्यावरती हे काढून घ्यायचे. याच पद्धतीनं आपण सर्व वडे तळ तळून घेऊया. दुसरे पण आपले वडे तळून झालेले आहेत, काढून त्याच टिश्यू पेपरवरती ठेवूया. सर्व वडे आपण तळून घेतलेले आहेत. काही हे वडे टंब पण फुगल्या गेले आहेत, पाहू शकता तुम्ही. अगदी छान असे खुसखुशीत, वातड वगैरे अजिबात होत नाहीत. ते वडे नक्की करून पहा. तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.